Hello everyone, welcome to Kittu's vlog. कसे तुम्ही सगळे? मजेत? मी पण मस्त. तर आज आपण बनवणार आहोत शेवभाजी. तुम्हाला पॅकेट बघून कळलंच असेल. तर इथे मी बस बनवणार आहे शेवभाजी खानदेशी. तर मी इथे एक शेवभाजीचं पॅकेट घेतलेलं आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे आणि आलं आणि लसण घेतलेलं आहे. तर चला आज आणि इथे घेतलेलं आहे एक खोबरं. तर मी याला किसून घेते आधी आणि याला आपण थोडं भाजूया. तर या साईडला मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि खोबरा घेतलेला आहे भाजासाठी. थोडंसं आपण याला गोल्डन ब्राऊनसारखं भाजून घेऊया. मग यात आपण कांदे पण घालूया भाजासाठी. आपले हे खोबरं झालेलं आहे, यात आपण आता कांदे घालूया. त्यात कांदे घातलेले आहे मी. याला पण थोडंसं परतून घेऊ आपण याला कांद्याला. आणि थोडेसे गार्लिक पण टाकून देते मी, गार्लिक आणि आलं याला छान परतून घेते. मग याला आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचं आहे. तर मला आधी घेऊन घेते. थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये बारीक करूया. परतून घेते छान. तर बघू शकता या साईडला कांद्याचे सगळे एक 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 साईडला हे होत आहे, ते सॉफ्ट होत आलेले आहे आणि एक एक पाकळ्या अलग अलग होत आलेले आहे. तर मी थोडंसं गोल्डन ब्राऊन सारखं याला भाजून घेते. तर या साईडला बघू शकता कांदे पण थोडेसे गोल्डन ब्राऊन होत आले आहे. त्यात आपण टोमॅटो घालूया. टोमॅटोला छान परतून घेते. तर या साईडला मसाले झालेले आहे छान परतून. आता याला थोडा वेळ आपण थंड होतपर्यंत वेट करू आणि थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये बारीक करूया. तर चला मी थोडा वेळ थंड व्हायची वाट बघते. याला 5-10 मिनिटं आपण त्याला थंड होऊ देऊ आणि मग मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर या साईडला मसाला थंड झालेला आहे. आता मी याला मिक्सरमध्ये वाटून घेते. तर यात थोडंसं मी कोथिंबीर घालते आणि थोडं पाणी घालून आणखी थोडंसं वाटून घेते. फाईन पेस्ट करते, एकदम बारीक पेस्ट करून घेते. तर या साईडला कढई तापलेली आहे. आता आपण तेल घालूया. मी 2 चम्मच तेल घालते, 2-3 चम्मच तेल घालते. त्या साईडला ऑइल गरम झाल्यानंतर तेजपान घालूया. आता तेजपान झाल्यानंतर आपण आता मसाला घालूया. आपण जो मसाला केलेला आहे रेडी तो घालून घेऊया.
त्या साईडला छान मसाला घातलेला आहे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे याला मसाल्याला. तेल सुटेपर्यंत मसाला भाजून आपण तिखट मीठ घालून घेऊ. छान परतून घेते याला. त्या साईडला छान मसाला भाजून घेऊया आपण तेल सुटेपर्यंत छान परतून घेते. आणि त्यानंतर आपण हा गरम खानदेशी शेवभाजी मसाला घेतलेला आहे तो थोडा आपण घालू 2 चम्मच. छान मसाल्याचा असा फ्रेग्रन्स यायला लागलेला आहे. छान परतून घेते. आणि तर या साईडला मसाल्याला तेल सुटलेले आपण आता लाल तिखट घालूया 2 चम्मच, हल्दी पावडर घालू, धनिया पावडर आणि गरम मसाला आता पण छान परतून घेते. तर यात आपण हा मसाला टाकूया शेवभाजीचा आणि छान परतून घेऊ आणि मीठ घालूया चवीप्रमाणे. तर आपण थोडासा वेळ 1-2 मिनटं आपण मसाल्याला परतवून घेऊ छान तेल सुटेपर्यंत. तेल सुटत आलेलं आहे. मग आता आपण थोडं पाणी घालूया. तर या साईडला आता मसाल्याला तेल सुटलेलं आपण पाणी घालूया. तर बघू शकता इतकी थिक ग्रेव्ही केलेली आहे. यात आपण आणखी एक उकळी आल्यानंतर आपण यात सेव घालूया आणि आणखी 1-2 मिनिट. तर बघू शकता साईडला छान उकळी आलेली आहे. आता आपण आता हे शेव घालूया. ते असे तिखटवाले शेव घेतलेले आहे, तर हे घालूया आपण. तर या साईडला मी शेव घातलेले 2 मिनिटे याला आपण होऊ देऊ आणि गॅस ऑफ करून घेऊ आणि वरून कोथिंबीर घालून घेऊया.
तर यात मी कोथिंबीर घातलेली आहे. इथे भाजी रेडी झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडत असेल तर please like and share and subscribe. Bye bye.